म्हणजे शुभचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय रफिक मुल्लासाहेब अध्यक्ष संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आपण इयत्ता पाचवीपासून, काही विद्यार्थी आठवी असतील, सातवी असतील, पण खऱ्या अर्थाने पाचवीपासून आपण या प्रशालेमध्ये प्रवेश घेऊन या शाळेत आलेले आहात. आणि या पाचवीपासून आताच्या दहावीपर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे, हा प्रवास आज इथे संपन्न होत आहे, संपतो आहे. आणि या प्रवासाच्या दरम्यान या शाळेचा लागलेला तुम्हाला लळा असेल, जिव्हाळा असेल किंवा सुरुवातीच्या काळामध्ये काही अपरिचित शिक्षक असतील, अपरिचित विद्यार्थी मित्र मैत्रिणी असतील, पण कालांतराने जसजसे तुम्ही एक एक टप्पे पुढे पुढे येत गेला तसतसे हे तुमचे सर्व मित्र मैत्रिणी एक झालात आणि या शाळेसाठी आणि या शाळेला तुम्ही पूर्णपणे मनापासून एकजीव झाला. पण आज आज थोडंसं मनामध्ये दुःख या कारणाने वाटतं आहे की ही शाळा सोडताना विद्यार्थी मित्रांनो, खरोखर हा जो क्षण जो आहे हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे की ज्या वेळेला आपण इतकी वर्ष या शाळेमध्ये आपलं जीवन, आपलं बालपण हे सर्व घालवत असताना ही शाळा सोडून जायचं म्हणजे थोडंसं हृदय भरून येतं.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
मध्ये शिकत आहे. मित्रांनो, आज आपला हा आनंदाचा क्षण तसेच हा भावनिक सुद्धा आहे. आज आपण आपल्या प्रिय शाळेला सोडून जात आहोत. हा ही हा एक अंत नसून नवीन सुरुवात आहे. या शाळेने मला खूप काही शिकवले. ही शाळा नसून माझ्या बालपणाची साक्षीदार आहे. मी बालवाडीमध्ये असताना या संस्थेमध्ये प्रवेश घेतला होता आणि आता दहावीला या संस्थेतून बाहेर पडत आहे. त्यामुळे या शाळेने मला फक्त ज्ञान दिले नाही तर जगायचे कसे हे शिकवले.
आता जगण्यामध्ये सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे शिस्त. ही शिस्त लावायला आमची क्रीडा शिक्षक काय कमी नाहीत. माझ्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सर्व माझ्या शाळेतील सर्व क्रीडा शिक्षकांनी कधी रागावून मार देऊन तर कधी समजावून मला शिस्त लावली. त्यानंतर आपण जर का योग्य असेल, आपलं मत जर का बरोबर असेल तर ते ठामपणे बेधड बेधडकपणे मांडायचं कसं हे जामदार सरांनी शिकवलं. त्यासोबतच आपले विचार हे फक्त बोलून नाही तर कलात्मकरित्या कसे मांडायचे हे बी कांबळे सरांनी मला शिकवलं, कारण त्यांनी तर माझ्यातला कवी शोधून काढला. त्यानंतर आपण विचार करावा तर तो कसा करावा, आपल्या विचाराचा क्षितिज कसा रंगवावा व आपले विचार हे इतरांपेक्षा कसे वेगळे असावे हे आर डी पृष्ठे सरांनी शिक आर डी पृष्ठे सरांनी शिकवले. त्यासोबतच आपल्याला आयुष्यात मोठे व्हायचे असेल, यशस्वी व्हायचे असेल तर आपल्याला ध्येय पूर्ण करावे लागते, आपले ध्येय प्राप्त करावे लागते. यासाठी आपल्याला वेड्यासारखे झपाटून घेऊन कष्ट करावे लागतात. हे कष्ट करण्याची सवय, याचे ज्ञान, याचे प्रोत्साहन मला आठवीला असताना घोडके सरांनी दिले. त्यासोबतच यासाठी आपल्याला आपले काम चोख चोखरित्या पार पाडावे लागते. हे काम कसे करावे, आपण आपले काम कसे पूर्ण करावे, चोख ठेवावे हे वर्गशिक्षक चांग वर्गशिक्षक मानगावकर सरांनी मला शिकवलं. त्यासोबतच कष्टाला आपल्या आयुष्यात पर्याय नाही. यश मिळायचे असेल तर कष्ट हे केलेच पाहिजे. हे संकपाळ मॅडम आणि लाड सर वेळोवेळी मला याची जाणीव करून देत असत. त्यासोबतच आपण आपले चरित्र कसे ठेवावे, विद्या विनयेन शोभते. शाळेच्या मैदानावर खेळलेले प्रत्येक क्षण आठवत राहिले वेडे पण. शिक्षकांची शिकवण, मित्रांची साथ, शिक्षकांची शिकवण, मित्रांची साथ, स्मृतीत जपतो हा सोन्याचा ठाट. शेवटी एवढेच म्हणेन की जगण्याच्या वाटा जरी वेगळ्या असतील, जगण्याच्या वाटा जरी वेगळ्या असतील, त्या आपल्याला दूर करतील, तरीसुद्धा या शाळेच्या आठवणी मात्र हृदयात कायम राहतील. या शाळेच्या आठवणी मात्र हृदयात कायम राहतील. धन्यवाद.
विसरता मात्र येत नाही. सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. नमस्कार, माझे नाव समृद्धी नरसिंग कळशेट्टी. मी इयत्ता दहावी अ मध्ये शिकते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांचे आम्हाला घडविण्यात मोलाचे योगदान आहे असे माझे सर्व शिक्षक व ज्यांच्यासोबत मी वर्गामध्ये नकळत घडत गेले असे माझे प्रिय वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, थांबवावा वाटला तरी थांबणार नाही निरोपाचा हा हळवा क्षण. थांबवावा वाटला तरी थांबणार नाही निरोपाचा हा हळवा क्षण. बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील या प्रांगणातच माझे मन. बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील या प्रांगणातच माझे मन. आज निरोपाच्या या हळव्या क्षणी माझ्या मनाची जी अवस्था झाली आहे तीच सगळ्या विद्यार्थ्यांची झाली आहे. या शाळेत प्रवेश घेतला तेव्हा ते मी तेव्हा मी माझ्या पालकांच्या आधाराने येथे आले, पण इथे आल्यानंतर इथल्या सर्व शिक्षकांनी आम्हाला चांगल्या दर्जाचे शिक्षण देत असतानाच आमच्यावर उत्तम संस्कार केले. या पाच ते सहा वर्षांमध्ये या शाळेने जे काही मला शिकवले ते मी आयुष्यभर कधीच विसरू शकणार नाही. जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावले गुरुजनांनी, आई वडिलांसम आम्हाला. कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. सर्वप्रथम मला मानगावकर सरांच्या विषयी सांगावेसे वाटते. मानगावकर सर आम्हाला वर्ग शिक्षक म्हणून आले. ते आम्हाला पहिल्यांदाच इंग्रजी शिकवायला आले होते. आतापर्यंत मी शिक्षकांचा थोडाफार मार खाल्ला, परंतु मानगावकर सरांच्या पहिल्याच मारामध्ये माझ्या डोळ्यातून पाणी आले. असे असले तरी सरांनी आम्हाला शिस्त लावली व स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केले. त्यानंतर मला जामदार सरांबद्दल सांगावेसे वाटते. जामदार सर आम्हाला आठवीपासूनच मराठी विषय शिकवतात. सरांनी आठवीपासूनच आमचे हस्ताक्षर सुधारावेत यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे माझ्या वर्गाचे व माझे हस्ताक्षर सुधारण्याचे कारण म्हणजे जामदार सरच आहे. आठवीला पहिल्यांदाच आम्हाला संस्कृत विषय नवीन आला, तेव्हा तो आम्हाला अवघड आहे असे वाटत होते, परंतु बगेडी सरांच्या मार्गदर्शनाने तो आम्हाला खूप सोपा जात आहे. सरांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले आहे. आयुष्यात गणित शिकवणारे अनेक शिक्षक भेटले, परंतु गणिताबरोबरच आयुष्याचे गणित शिकवणारे फक्त आणि फक्त ए बी कांबळे सरच भेटले. सरांमुळेच मला गणित विषयामध्ये गोडी निर्माण झाली आणि गणित हा माझा आवडता विषय बनला. एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे दरवर्षी शिक्षक आम्हाला बदलत असतात, परंतु घोडके सर आम्हाला सातवीपासूनच शिकवतात. त्यांनी सातवी ते दहावीमध्ये आम्हाला आमच्या करिअरबद्दल खूप चांगले मोलाचे मार्गदर्शन केले आहे. पिष्टे सर आणि संपा मॅडम यांच्यामुळे मला विज्ञान विषय सोपा जात आहे. तसेच इतिहास हा इतिहास हा माझा नावडता विषय, परंतु सी पी कोरे सरांच्यामुळे मला इतिहास आवडू लागला व इतिहास या विषयामध्ये माझी प्रगती झाली. त्या सर्व शिक्षकांची मी कृतज्ञता व्यक्त करते. परंतु तसेच आतापर्यंत मला शिकवणारे, आतापर्यंत जे जे मला शिक्षकांनी शिकवले त्या सर्वांचेही मी आभार मानते, ज्यांनी मला अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले आहे. जाता जाता इतकेच म्हणायचे वाटते की शाळा म्हणजे काय असते हे आज कळते मला, शाळा म्हणजे काय हे आज कळते मला, इथून दूर जाताना सगळं आठवते मला, इथून दूर जाताना सगळं आठवते मला. धन्यवाद.
दहावी क मध्ये शिकत आहे. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे बोलू काय बोलू सुचत नाही काही, कसे बोलू काय बोलू सुचत नाही काही, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही. आज आपण सर्वजण निरोप समारंभ या निमित्ताने उपस्थित आहोत. हा निरोपाचा क्षण आपल्या सर्वांसाठी हळवा क्षण आहे. आपण एकमेकांपासून दूर होणार आहोत, मात्र मनाने कायम एकमेकांजवळच राहणार आहोत. आपण शाळा शिकत असताना अनेक जीवनमूल्येही शिकलो आहोत. आज या ज्ञान मंदिरातून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा येथील शिक्षकांच्या सुसंस्कार व योग्य मार्गदर्शन यामुळे अष्टपैलू बनला आहे. ही शाळा नव्हे तर एक ज्ञानाचं मंदिरच आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवितो, शिल्पकार ज्याप्रमाणे ओबडधोबड दगडातून शिल्प घडवतो, त्याप्रमाणे शिक्षकांनी या प्रत्येक शिक्षकांनी आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला आहे. आमच्यावर उत्तम संस्कार केले आहेत. आमची एका आमच्याकडून एखादी चूक झाली तर आम्हाला शिक्षा केली. त्याचबरोबर आम्ही अनेक चांगले काम केले तर आमचे कौतुकही केले. या शाळेत मला खूप मित्र मैत्रिणी भेटल्या, त्यांच्यासोबत गप्पा मारले, मस्ती केली, दंगाही केला. हे मी कधीच विसरू शकणार नाही. या शाळेने मला खूप काही दिले. धन्यवाद.
तरी शाळेतील सुंदर आठवणी कायम आपल्या हृदयात राहतील. आपल्या शिक्षकांनी दिलेल्या शिकवणी, मित्रांसोबत घालवलेले सोनेरी क्षण आणि इथला प्रत्येक अनुभव आपले पुढे होण्यासाठी मदत करेल. भविष्यात कोणत्याही अडचणी आल्या तरी आत्मविश्वास, मेहनत आणि आपल्या सर्व शिक्षकांच्या, आई वडिलांच्या आशीर्वादाने यशस्वी हो. मी दादा दादा एक चार ओळी म्हणतो. गाठले जरी आम्ही भव्य दिवस शिखरे, राहू सदैव तरी या शाळेतील पाखरे. दिले भर पंखाट, टाकल्या कौतुकाच्या माळा, सर्वांहून निराळी एकच माझी शाळा, एकच माझी शाळा. धन्यवाद.
घेतलं. त्यानंतर आठवी ते दहावी हे शिक्षण GOVINDRAO हायस्कूलमध्ये घेत आहे. माझी शाळा GOVINDRAO हायस्कूल ही शतक रौप्यमहोत्सवी प्रशाला म्हणून ओळखली जाते. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. आज आपण जीवनात त्या ठिकाणी पोहोचलो आहोत जिथे पोहोचण्याचे आपण अनेकदा स्वप्न पाहिले आहे. तो क्षण आज आला आहे. आपले विद्यार्थी म्हणून शालेय जीवन आज पूर्ण होत आहे. आपण अतिशय आतुरतेने वाट पाहत असलेल्या कॉलेजच्या जीवनाला यानंतर सुरुवात होणार आहे. असे समजा की आतापर्यंत जीवन म्हणजे आनंद होता, पण यानंतरचे जीवन म्हणजे संघर्ष आहे. मला असं वाटतं की या जीवनातील सुवर्णकाळ आज संपत आहे. ही शाळा नसून ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या शाळेने आपल्याला आई वडिलांसारखे शिक्षक दिले, भाऊ बहिणींसारखे मित्र मैत्रिणी दिले आणि जगण्याच्या संघर्षात उपयोगी पडतील असे अनुभव दिले. शाळेतील शिक्षकांनी आपल्याला फक्त पुस्तकातील ज्ञान दिले नाही.
पेन हे देऊन शुभेच्छा दिल्या व वर्गात सोडले. पहिल्या दिवशी आम्हाला नवीन मित्र भेटले, नवीन शिक्षक भेटले. त्या त्यांनी आम्हाला अनुभव, शाळेचा अनुभव, शाळेचा त्यांचा अनुभव व आम्हाला कसे त्या व आम्हाला व आम्हाला माहिती सांगून शा शाळा पहिला दिवस गेला. त्यानंतर आम त्यानंतर आम त्यांना त्यानंतर आमचे शाळेचे विविध कला कला कलागुण व त्यानंतर आम्हाला हे विषय शिकवले. पाचवीला आमचा क्रीडा महोत्सव, विविध खेळ खेळ स्पर्धा झाल्या. त्यानंतर आमचे सर्व कार्यक्रम पार पडले. व वार्षिक परीक्षेला दोन महिने राहिले असताना कोरोना हा आजार पसरला हा आजार पसरला त्यामुळे आमच्या शाळेला स सुट्टी दिली. हा आजार जास्त पसरल्यामुळे सहावीचे आमचे पूर्ण वर्ष ऑनलाईन झाले. तर त्यानंतर सहावी वर्षात आमची शाळा सुरू झाली. आमचे वर्ग शिक्षक सुतार सर सुतार सर.
फेब्रुवारी दोन हजार पंच पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस इथे जमलेले सर्व विद्यार्थी मित्र व पालक, शिक्षक बंधू शिक्षक बंधू बहिणींनो, मा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार.
पंधरा पंधरा.
पहिली ते सातवी हे प्राथमिक शिक्षण नूतन मराठी या विद्यालयात घेतले, पण आठवी आठवी या शैक्षणिक वर्षाकरिता मी गोविंदराव हायस्कूलमध्ये प्रथम प्रवेश घेतला. प्रथम प्रवेश घेतल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा शिकवण्यासाठी पाटील मॅडम होत्या. त्या पाटील मॅडमांनी आम्हाला आईसारखे शिक्षण दिले, वेगवेगळ्या प्रकारे शिकवले. आम्हाला एवढ्या पटसंख्येने जास्त असलेली शाळा अजिबात माहीत नव्हती. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा या शाळेमध्ये आज प्रवेश केल्यामुळे जास्त मुलांना बघून घाबरत होतो, पण हळूहळू.
मी ह्या शाळेमध्ये पहिल्यांदा ॲडमिशन घेतलं तेव्हा आठवीमध्ये घेतलो. मी मला मला या शाळेचा अभिमान वाटतो की मला या शाळेचा अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या प्र शाळेमध्ये मी या प्र शतकोत्तर रौप्य महोत्सव या शाळेमध्ये प्रवेश घेतलो. इयत्ता आठवीमध्ये आमचे वर्ग शिक्षक एम एस पाटील मॅडम होते. त्यांनी आम्हाला मराठी एकदम सोप्या भाषेमध्ये व कसं मराठीमध्ये मराठी आम्हाला सोप्या भाषेमध्ये शिकवून त्यांनी आम्हाला ते त्यांचं त्यांचे सर्व शब्द ऐकत होते. त्यानंतर आम्हाला दहावीमध्ये आत्ताच्या आत्ताचे वर्ग शिक्षक खैरमोरे.
तयारी झालेले आणि परीक्षेची उत्सुकतेने वाट पाहणारे आमचे लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज तुमचा निरोप समारंभ म्हणण्यापेक्षा आज हा शुभेच्छा समारंभ आपण आयोजित केलेला आहे. इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये तुम्ही उज्ज्वल यश संपादन करावं यासाठी या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी गेले वर्षभर नव्हे तर तुम्ही या शाळेमध्ये जेव्हा प्रवेश घेतलेला आहे, मग तो पाचवीत घेतला असेल किंवा आठवीत घेतला असेल, तर तेव्हापासून तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हावं यासाठी इथल्या प्रत्येक शिक्षकानं केवळ पुस्तकातलंच ज्ञान दिलेलं नाही.
संदर्भात सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आता मघाशी सांगितल्याप्रमाणे काही विद्यार्थी इथं पाचवीत आले.
म्हणून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा समारंभाचं नाव देण्यात आलेलं आहे. तुमचं पुढील जीवन उत्कृष्ट घडवण्यासाठी तुम्ही सज्ज झाला आहात. आज शाळेतील औपचारिकरित्या तुमचा शेवटचा दिवस असला तरी या शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून आयुष्यभर तुमचे या शाळेशी सामोरे जात आहात. याची खात्री आहे की ज्या ठिकाणी तुम्ही जाणार त्या ठिकाणी कर्तृत्वाचा ठसा तुम्ही नक्कीच उमटवणार आहात. शाळा, पालक, शिक्षक आणि सर्वांना कौतुक वाटेल असेच काम करीत राहणार आहात. आपल्या आई वडिलांचे नेहमी स्मरण करणं गरजेचं आहे. स्वतः झिजून तुमच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी ते नेहमीच काम करत असतात. इथून पुढं खूप.
या कार्यक्रमानंतर तुमचं हॉल तिकीट म्हणजे रिसीट मिळणार आहे. त्या रिसीटच्या दोन झेरॉक्स काढून घ्यायच्या, एक घरात ठेवायची, एक नेहमी तुमच्या सोबत ठेवायचं. ओरिजिनल तुमच्या सोबत ठेवा, रिसीट एक झेरॉक्स घरात ठेवणं गरजेचं आहे, कारण काही वेळेला रिसीट विसरलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते परीक्षा केंद्रावर दाखवावं लागेल. त्यामुळं ती एक गोष्ट फक्त करून घ्या. पॅडवर इकडं किंवा इथं घरच्यांचा एक नंबर आणि तुमच्या वर्ग शिक्षकांचा नंबर लिहून ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये किंवा परीक्षा काळामध्ये जर काही छोटीशी अडचण आली तर तुम्हाला तातडीची आणि तात्काळ मदत आम्ही देऊ शकतो. इचलकरंजीतले केंद्र कुठलंही असं नाही की ज्या केंद्रांवर पंधरा वीस मिनिटांनंतर आम्ही पोहोचू शकतोय. सगळीच केंद्र पाच दहा मिनिटाच्या अंतरावर आहेत. त्यामुळं ते पक्क करा की तुमच्या पॅडवर तशी ती नोंद ठेवा. बाकीच्या सगळ्याच गोष्टी तुमच्या सोबत आहेत.
क्षेत्रातून आम्ही आलेलो आहोत. उपस्थित मान्यवर मंचावरील सर्व गुरुवर्य आणि उपस्थित सर्व तुम्ही विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, खरं तर मुलांना घडवताना म्हणजे मगाशी मी एक एका विद्यार्थ्याकडून ऐकलो की तो बालवाडीला इथे प्रवेश घेतला आहे. म्हणजे आयुष्याची जवळजवळ अकरा ते बारा वर्ष त्यांनी यात घालवली. म्हणजे शाळेमध्ये संस्कार काय असतात, शाळा मुलांना कशी घडवते, गुरुजनांकडं कडून त्यांना कसा प्रतिसाद मिळतो, बऱ्याच वेळाला कान पिळवणी होते, काही वेळेला मार खायला लागतो, बऱ्याच वेळेला काव पण खायला लागतो, पण त्यातून तुम्हाला घडवण्याचं काम हे गुरुजन करत असतात. आणि खरं तर आज निरोप सभा.
तेवढा आमच्या शाळेचा निकाल लागतो. आणि आजपर्यंतचा आमचा अनुभव आहे, ड ईची मुलं ही सगळ्यात जास्त मार्कानं पास होतात. ड ईच्या मुलांसाठी आपण जोरदार टाळ्या.
खरं, अगदी खरं आहे. ज्या मुलांना आम्ही आयुष्य वर्षभर म्हणलं की हे पास होणार नाही, हे पास होणार नाही, ते पास होतं आणि ते पास झालेलं पोरगं आमच्या शाळेचा निकाल वाढवतं. त्यामुळे आज आजी असं मनात कधीच घेऊ नका की मी पहिल्या चाचणीला पास झालो नाही, मी तिमाहीला पास झालो नाही, सामाईला पास झालो नाही, मी पूर्व परीक्षेला पास झालो नाही. अशीच पोरं चांगल्या मार्कानं पास होतात. तुम्हाला पास होण्यासाठी जे जे करायचं आहे ते आमच्या सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. तुम्ही आता पुढच्या अभ्यासासाठी लागा आणि जाता जाता.
मित्रांनो, आज आपण शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या GOVINDRAO हायस्कूलच्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप आणि सदिच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, सर्व माझे सहकारी आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आत्ता ज्या सर्वांनी तुमच्यासाठी अतिशय बहुमूल्य भाषण केलं त्याच्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांनी काय तंबी दिली, ती तुमच्यासाठी तंबी होती, ती आमच्यासाठी खास नसते, चांगली नसते. सगळ्यांच्या घरामध्ये काबाड कष्ट करणारे आई वडील असतात. मग त्या आई वडिलांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे की सर मॅडम तुमच्या हातात मुलगा दिलाय, मुलगी दिली, त्याच्यामुळे ही कर्तव्याची जाणीव तुमच्या आई वडील आम्हाला जाताना देऊन जातात आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी आम्हाला काही गोष्टी कराव्या लागतात. समितीचे अध्यक्ष मुल्ला सर आणि उपाध्यक्ष सौ फराळे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिले. मुल्ला सरांनी पर्यवेक्षक पिष्टे सर, पर्यवेक्षिका लोटके मॅडम आणि सर्वच ज्येष्ठ शिक्षकांनी या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यासाठी त्यांचे आभार.
झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये. धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये.